भोले ग्रुप इंदिरानगर येथे गणपती बाप्पांचे विसर्जन जल्लोषात आणि शांततेत पार पडले. शेगाव येथील इंदिरानगरमधील सुप्रसिद्ध भोले ग्रुपतर्फे आयोजित गणेशोत्सवाचे विसर्जन आज भक्तिमय वातावरणात आणि शांततेत पार पडले. गणपती बाप्पांची मूर्ती फुलांच्या सजावटीने आणि ढोल ताशांच्या गजरात मोठ्या जल्लोषात मिरवणुकीचे नेमण्यात आली. मिरवणुकीमध्ये परिसरातील नागरिक, महिला, पुरुष आणि लहान मुलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत भक्तांनी "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" या गजरांनी आसमंत दुमदुमून टाकला. विसर्जनाचे ठिकाण स्वच्छ आणि सुरक्षित ठेवण्यावरही भर देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम संयम, शिस्त आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडल्याबद्दल स्थानिक पोलीस आणि नागरिकांनी भोले ग्रुपचे कौतुक केले. गणेशोत्सवाच्या या यशस्वी आयोजनाबद्दल भोले ग्रुपचे सर्व सदस्यांनी आणि स्वयंसेवकांचे अभिनंदन करण्यात येत आहे. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
बाबा बंगाल फिरून आला, भव्य कपडेवाला.
बाबा बंगाल फिरून आला.